बदलापूर शहरातील पनवेल हायवे परिसरातील समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासन अजूनही अपयशी ठरत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या आपण पनवेल हायवे परिसरात आहोत. काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाली होती आणि आचारसंहितेमुळे जे विकास कामं बदलापूर शहरातील आहेत ते काही अंशी ठप्प झाली होती. परंतु विधानसभा निवडणूक सध्या पार पडली आहे आणि पुन्हा विकास कामांकडे लक्ष द्यावं अशी मागणी सध्या नागरिक करताना आपल्याला दिसून येत आहे. पनवेल हायवे परिसरात जर आपण बघितलं तर पथदिवे असू द्यात किंवा इकडे पोलीस चौकी असू द्यात, अशा विविध समस्या आहेत ज्याकडे ज्या सम ज्या समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी नागरिक करत आहेत. आता पनवेल हायवे परिसरात जर आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी अ, पथदिव्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. अनेक नागरिक या ठिकाणी अ, या रस्त्यावरून प्रवास करत असतात. अनेक वेळा अनेक अ, विविध सामाजिक संघटनांनी असू द्यात किंवा अनेक अ, पर राजकीय पदाधिकाऱ्यांनी असू द्यात, या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनाकडे मागणी केलेली आहे, परंतु कुठलीही अ, व्यवस्था या ठिकाणी पालिका प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही आहे. आपण बघितलं तर काही अंशी या ठिकाणी पददेवे लावण्यात आलेले आहेत, परंतु काही अंशी या ठिकाणी पददेवांची व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे. अनेक वाहने या ठिकाणी असतात, अ, अनेक गदारोळ वाहनांचा या ठिकाणी असतो. अनेक गुन्ह्यांचे प्रकार देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घडलेले आहेत. काहीच दिवसांपूर्वी या ठिकाणी पोलीस चौकी असावी असावी अशी मागणी अ, स्थानिक आमदारांनी केली होती. स्था स्थानिक आमदारांनी या यासाठी पत्रव्यवहार देखील अ, पोलीस आयुक्तांना केला होता, परंतु त्या- त्यांच्या पत्रावर देखील कुठलीही कार्यवाही या ठिकाणी झालेली नाही आहे. अनेक अंधाराचा फायदा अंधाराचा फायदा घेऊन अ- अनेक गर्दुले या ठिकाणी असतात. अनेक रात्रीच्या वेळी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दुलांची गर्दी या ठिकाणी असते. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती या पनवेल हायवे परिसरात आहे आणि अ, अनेक अ, अपघात देखील या ठिकाणी घडलेले आहेत आणि पदरेवे पदरेवांसह अ, या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याची मागणी देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून होते, परंतु सर्वच मागण्यांकडे या ठिकाणी पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला दिसून होते. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देखील अ, त्या पक्षाच्या शिष्टमंडळाने मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली होती आणि मेन मुद्दा त्यामध्ये अ, पनवेल हायवे परिसरातील समस्या सोडवण्यासाठी अ, मांडण्यात आला होता, परंतु तरी देखील अजूनही कुठलीही व्यवस्था या ठिकाणी पालिका प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही आहे. आता पालिका प्रशासन यावर कधीपर्यंत लक्ष देते किंवा कुठला अनुचित प्रकार घडण्याची वाट बघते का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. कॅमेरामन शिवम पांडेसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.